ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. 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 ओम श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
बरोबर जरा. चॅनलला स्वामींचं दर्शन घ्या.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
होय, पण बघा ऐकून ये, पण आता इकडून दर्शन घ्या, दर्शन घ्यायला गेलं व्हॉट्सअपवर लिंक सोडतो.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. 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 ओम श्री स्वामी समर्थ.
Live done. धन्यवाद अनिल भाऊ.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. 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 दादा अश्विनी पाया ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. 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 ओम श्री स्वामी समर्थ ओम. श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम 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 श्री
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. कल्लाप्पा दादा नमस्कार. प्रताप दादा पण आहेत, शेजारीच आहेत लाईव्हला. दोघांची पण लाईव्ह चालू आहे. तीन नंबर लाईक डन, धन्यवाद. प्रताप दादा, कल्लाप्पा दादा आलेत लाईव्हला. प्रताप दादा हसायला नाही. कल्लाप्पा दादा लाईव्हला आल्याबद्दल चार नंबर लाईक डन, धन्यवाद. आले पण प्रताप यांची पण लाईव्ह चालू आहे. दोन्ही पण एकाच ठिकाणी लाईव्ह चालू आहे. <laughs> साईड कमेंट करायला काय? होय, साईड कमेंट करायला काय? <laughs> हे बघा की कल्लाप्पा दादा पण आलेत, लाईक डन. हो, प्रताप दादा आहेत, माझ्या शेजारीच आहेत, त्यांची पण लाईव्ह चालू आहे. हे बघा.
किती जण आहेत?
हम्म.
किती आहेत?
आठ जण आले.
पाच जण.
पुष्पा डोंगरे नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचे दर्शन घेऊ शकता, बाळूमामाच्या रूपातील पूजा मांडलेली आहे आजची. लाईव्ह दर्शन घ्या चला.
शेवट पंचावन्न पर्यंत गेलते, वाढते ते हळूहळू. धन्यवाद दादा प्रतिसाद दिल्याबद्दल. दीपक डोंगरे धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. लाईव्ह दर्शन घ्या, बाळूमामाच्या रूपात मांडलेले आहे पूजा. धन्यवाद पुष्पा डोंगरे, पुष्पक डोंगरे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला लाईक करा, सीसीवरून खाली आहे तर लाईक करायचं पटापट. कल्लाप्पा दादा नमस्कार. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांगभला. चला सर्वांनी घ्या दर्शन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
नाही नाही काय
तिथंच ठेव.
जगदंब
तिथंच ठेव.
श्री स्वामी समर्थ जगदंब
तिथंच ठेव. तिथंच ठेव.
चला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री
प्रताप दादा नमस्कार. प्रताप दादा नमस्कार. प्रताप दादा हसायला लागल्यात. कल्लाप्पा दादा.
घ्या दर्शन घ्या इकडं बी.
जय शिवराय. नाही. कल्लाप्पा दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
लाईक पण करते तुम्ही.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब.
पाच नंबर लाईक डन, धन्यवाद.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब.
चला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. कमेंट करायचे आहेत, लाईक करायचं आहे सर्वांनी दर्शन घेतल्यावर.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
जगदंब. ओम श्री स्वामी जगदंब.
कल्लाप्पा दादा नमस्कार.
ओम श्री स्वामी
आज बाळूमामाच्या रूपात आहेत स्वामी आमचे.
ओम श्री स्वामी समर्थ.
सर्वांनी कमेंट करा, लाईक करा, लाईक करा सर्वांनी.
श्री स्वामी.
पंचवीसचं तरी टार्गेट आहे, पंचवीस तरी लाईक झाले पाहिजेत.
हॅलो.
पटापट लाईक करा आणि कमेंट करा सर्वांनी.
हा. ओपन की. हा. सांगलीमध्ये आलं मार्बल लाईनला.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
हा.
स्वामींची उपस्थिती या चॅनलवर सर्वांचे मनापासून आभार. लाईक केल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे.
सेवा करे. करतो नंतर. जगदंब. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब. ओम ओम श्री स्वामी समर्थ जगदंब. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब.
आजची पूजा बघू शकता, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
स्वामी
स्वामींची पूजा आजची बघू शकता.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ.
जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
ओम श्री स्वामी समर्थ
काय नाही
ओम ओम श्री स्वामी समर्थ.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
लाईक आणि कमेंट करायचे आहे सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींची मूर्ती बघू शकता.
जगदंब.
लाईव्ह चालू आहे.
श्री
हम्म. स्वामींची उपस्थिती म्हणून नाव आहे यूट्यूबला.
ओम श्री स्वामी समर्थ.
प्लीज लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
ओम
श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
ओम
श्री स्वामी समर्थ
समर्थ जगदंब ओम.
ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
लाईक करा, कमेंट करा.
स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री स्वामी समर्थ जगदंब ओम.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
श्री स्वामी समर्थ जगदंब.
आपल्या मोबाईलवरती स्क्रीनवरती दोन वेळा टच करा, लाईक करा, कमेंट करा.
स्वामी समर्थ जगदंब ओम. ओम श्री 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 स्वामी समर्थ जगदंब ओम.
खाली बारीक पुढे करू हात जरा पुढे करू. पुस्तक
स्टार.
आज आमवशा म्हणून बाळूमामाला पाहिजे पाहिजे.
Incoming voice call.
मामा काय आणलाय? कुरकुरा आणलाय काय?
Jagdamb.
नंतर तो आणलाय वाटतं.
Swami Samarth Jagdamb. Om Shri Swami Samarth Jagdamb. Om Shri Swami Samarth Jagdamb. Om Jagdamb Shri Swami Samarth Jagdamb. Jagdamb. Om Om Shri Swami Samarth Jagdamb. Om Om Shri Swami Samarth Jagdamb. Om Om Shri Swami Samarth Jagdamb.